उच्च शिक्षण घेणाऱ्या ओबीसी विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले योजना लागू करण्यात येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश मिळणार नाही त्यांना सरकारकडून आर्थिक मदत दिली जाईल. या योजनेचा लाभ इतर मागास वर्गाच्या विद्यार्थ्यांसह विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही घेता येणार आहे. सरकारी नोकऱ्यांमध्ये ओबीसींचा टक्का कमी झाल्याचा दावा अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केलाय.
नोकरीमध्ये ओबीसी आरक्षण सत्तावीस टक्के असायला पाहिजे, साडे नऊ टक्के आहे.
विधानसभेत मराठा आरक्षणावरील चर्चेत त्यांनी आकडेवारीच वाचून दाखवली. सरकारी नोकऱ्यांमध्ये ओबीसींना केवळ नऊ पूर्णांक पाच टक्के आरक्षण असल्याचा दावा त्यांनी केलाय.
आमचं म्हणणं याचा पाठपुरावा करा ना, आमचं आरक्षण द्या एवढंच आमचं म्हणणं आहे.
ओबीसींना हक्काचं सत्तावीस टक्के आरक्षण द्या आणि जातनिहाय जनगणना करा अशी मागणी त्यांनी केली आहे.
सत्तावीस टक्के तर सत्तावीस टक्के द्या, द्या ना, साडे नऊ टक्के.
अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी विधानसभेत मोठा गौप्यस्फोट केलाय.
नोकरीमध्ये
आपल्याला कधीही गोळी मारली जाऊ शकते, पोलिसांचा तसा रिपोर्ट असल्यामुळेच आपली सुरक्षा वाढवल्याचंही भुजबळांनी म्हटलंय.
ओबीसी आरक्षण सत्तावीस टक्के असायला पाहिजे, साडे नऊ टक्के आहे.
मनोज जरांगे जाहीर धमकी देत आहेत असा आरोप भुजबळांनी केलाय. तर मनोज जरांगेंनीही तिखट शब्दात त्यांना प्रत्युत्तर दिलंय. राज्य मागासवर्ग आयोगावर केलेल्या न्यायमूर्ती शुक्रेंच्या नियुक्तीवरून वाद निर्माण झालाय. शुक्रेंच्या नियुक्तीवर गुणरत्न सदावर्ते यांनी आक्षेप घेतलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या निवडीची मार्गदर्शक तत्व नियुक्तीत पाळली नाही असा आरोप सदावर्तेंनी केलाय. पुणे लोकसभा पोटनिवडणूक तात्काळ घ्या असे आदेश मुंबई हायकोर्टानं निवडणूक आयोगाला दिलेत. या प्रकरणी सुबोध जोशी यांनी पीआयएल दाखल केली होती. या याचिकेच्या सुनावणी दरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला हे आदेश दिले. त्यामुळे आता निवडणूक आयोगाकडून पोटनिवडणुकीची घोषणा होते का याकडे लक्ष लागलंय. आमदार सुरेश धस यांनी विधिमंडळातल्या प्रश्नांविषयी मोठा गौप्यस्फोट केलाय. प्रश्न मॅनेज करून त्यांचे आशय बदलले जातात असा गंभीर आरोप धस यांनी केलाय. आपण अधिकाऱ्यांकडूनही प्रश्न मॅनेज होत असल्याचं ऐकलंय असा दावा त्यांनी केलाय. विधिमंडळातल्या शुक्राचार्यांची चौकशी करा अशी मागणी त्यांनी केली आहे. विधानसभा अध्यक्षांकडे साक्ष नोंदवण्यासाठी जात असतानाच कुणीतरी पाठलाग केला असा दावा मंत्री दीपक केसरकर यांनी केला होता. मात्र या दाव्याची ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी खिल्ली उडवली. उंदराचा कुणी पाठलाग करतं का असा सवाल विचारत राऊतांनी केसरकरांना डिवचलंय. आदित्य ठाकरेंचा पासपोर्ट जप्त करण्याची मागणी भाजप आमदार नितेश राणे यांनी केली आहे. दिशा सालियन आत्महत्येप्रकरणी आदित्य ठाकरेंची एसआयटी चौकशी होणार आहे, तेव्हा आदित्य ठाकरे देश सोडून पळून जातील अशी भीतीही नितेश राणेंनी व्यक्त केली आहे. उद्धव ठाकरे घरी आल्यास आनंदच आहे अशी प्रतिक्रिया अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. भुजबळांच्या परदेशात जाण्याच्या मंजुरीला आव्हान देणारी याचिका ईडीकडून मागे घेण्यात आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी भुजबळांवर टोलेबाजी केली होती. हिवाळी अधिवेशनाच्या गरम वातावरणादरम्यानच नेते मंडळी काही हलके फुलके क्षण जगतानाही पाहायला मिळाले. महत्त्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गाणंही गायलं. आमदार संजय सावकार यांच्या वाढदिवसानिमित्तानं आयोजित कार्यक्रमात फडणवीसांनी हे गाणं गायलंय.
बुलढाणा आणि गडचिरोलीतल्या सामान्य रुग्णालयात रुग्णांच्या मृत्यूवरून विरोधकांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या राजीनाम्याची मागणी केली.
तीस नोव्हेंबर ते बारा डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये
या दोन्ही घटनांवर तानाजी सावंत यांनी दिलेलं उत्तर समाधानकारक नसल्यामुळेच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार चांगलेच आक्रमक झाले आणि अखेर राजीनाम्याची मागणी करत विरोधकांनी सभात्याग केला.
कारवाई झाली असेल तर ते रेकॉर्ड, जर का काही अनपार्लिमेंट, ठीक आहे, मी तुम्हाला संधी दिली, तुमचा काही स्पेसिफिक मुद्दा असेल तर सांगा.
गडचिरोली आणि बुलढाण्यात प्रसूती दरम्यान महिलांचा मृत्यू झाल्यावरून विरोधक सभागृहात चांगलेच आक्रमक झाले. दोषींवर काय कारवाई करणार असा सवाल काँग्रेस आमदार वर्षा गायकवाड यांनी विचारला.
जर आपण प्रत्येक वेळेस नाही नाही एक माझी एक नम्र विनंती आहे आपल्याला,
तर कारण नसताना डॉक्टरांना आरोपी
ठीक आहे,
शेवटी माझी एक नम्र विनंती आहे ताई की अशा पद्धतीचा आपण डॉक्टर
बनवू नका असं आवाहन आरोग्यमंत्र्यांनी विरोधकांना केलं.
त्याला माझा आक्षेप आहे आक्षेप आहे.
आरोग्यमंत्री तानाजी सावंतांना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी प्रणिती शिंदेंच्या प्रश्नाला समाधानकारक उत्तर
असं एक्सपेक्टेड
तीस नोव्हेंबर ते बारा डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये पदभरती क गट आणि ड गट.
न दिल्यामुळे सुनावलं. लोकप्रतिनिधींना पत्र दिलं तरच काम करायचं नसतं, तर जनतेचे प्रश्न सोडवणं मंत्र्यांचं काम आहे, अशा कानपिचक्या नार्वेकर यांनी सावंतांना दिल्या.
कारवाई झाली असेल तर ते रेकॉर्डवरनं काढीन. जर का काही अनपार्लमेंटरी आढळून आलं तर
शाळांची वेळ बदलण्याची मागणी विधानसभेत करण्यात आली.
आहे आणि या अपूर्ण झोपेमुळे विद्यार्थी आजार पडण्याचे प्रमाण सुद्धा वाढते.
शाळा सकाळीच भरत असल्यानं विद्यार्थ्यांची झोपमोड होते.
लहान मुलामध्ये मधुमेह, रक्तदाब,
विद्यार्थ्यांना त्यामुळे विविध आरोग्य समस्यांना सामोरं जावं लागतंय असा मुद्दा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला.
बाब आहे.
तेव्हा शाळेच्या वेळेवर राज्य सरकारनं भूमिका स्पष्ट करावी असे निर्देश
त्यामुळे मी आता जाहीर करत आहे की आजपासून
आहे आणि या अपूर्ण झोपेमुळे विद्यार्थी दशेतच आजार पडण्याचे प्रमाण सुद्धा वाढते.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पीएचडी धारकांबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर पुण्यातील विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला. अजित पवारांनी विद्यार्थ्यांच्या फेलोशिपच्या विचारलेल्या प्रश्नावर वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, त्यामुळे विद्यार्थ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आमदार भरत गोगावले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या वक्तव्याचा नागपूर भोसले घराण्याचे वंशज मुधोजीराजे भोसले यांनी निषेध नोंदवलाय. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वक्तव्य करण्याचा अधिकार नाही, त्यांच्या जोड्याची सुद्धा सर तुम्ही करू शकत नाही. ताबडतोब गोगावले यांनी माफी मागावी अशी मागणी मुधोजीराजे भोसले यांनी केली आहे. संसदेची सुरक्षा भेदत दोन अज्ञात व्यक्तींनी लोकसभेत प्रवेश केला. प्रेक्षक गॅलरीतून दोघांनी कामकाज सुरू असतानाच उडी मारली. त्यामुळे लोकसभेच्या कामकाजावेळी एकच गोंधळ उडाला. कामकाज सुरू असताना हे दोन्ही अज्ञात अचानक घुसले. आरोपींच्या बुटात गॅस पाईपसारखी वस्तू होती. मात्र खासदारांनी दोन्ही तरुणांना घेरलं आणि सुरक्षा रक्षकांनी ताबडतोब या दोघांना अटक केली. संसद घुसखोरी प्रकरणात सहा जणांचा समावेश असल्याचं समोर आलंय. यातील चार जणांना अटक करण्यात आली आहे, तर दोघं फरार आहेत. त्यांचा तपास यंत्रणांकडून घेतला जातोय. विशेष म्हणजे यातील एक आरोपी मनोरंजन हा गेल्या सहा महिन्यांपासून संसद भवन परिसरात पास मिळवण्यासाठी फेऱ्या मारत होता. आता या सगळ्या आरोपींचा घुसखोरी मागचा नेमका उद्देश काय होता याचा शोध पोलीस घेत आहेत. लोकसभेत घुसखोरी करणाऱ्या दोघांना उपस्थित असलेल्या खासदारांनी चांगलंच बदडलं. त्यानंतर या दोघांना सुरक्षा रक्षकांकडे सोपवलं. मनोरंजन आणि सागर शर्मा अशी या दोन आरोपींची नावं आहेत. प्रेक्षक गॅलरीतून उडी मारल्यानंतर त्यांनी स्मोक कॅन्डल फोडले, मात्र खासदारांनी त्यांना घेरलं आणि चांगलीच धुलाई केली आहे.
संसदेत घुसखोरी करणारे तरुण ज्या खासदाराच्या पासेसवर प्रेक्षक गॅलरीत बसले होते त्या प्रताप सिन्हा यांचीही चौकशी करण्यात आली. प्रताप सिन्हा हे कर्नाटकातल्या म्हैसूरचे भाजप खासदार आहेत. आरोपींना पासेस देण्यासाठी कोणी शिफारस केली याचीही चौकशी करण्यात आली आहे. लोकसभेच्या सभागृहात घुसखोरी केलेल्या दोन्ही तरुणांची आता दिल्ली पोलिसांकडून चौकशी केली जाणार आहे. दिल्ली पोलिसांचं दहशतवाद विरोधी पथक या दोघांची चौकशी करेल. दहशतवाद विरोधी पथक संसदेत दाखल झालं होतं. लोकसभेत घुसखोरी केल्याप्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आता या दोन्ही तरुणांची चौकशी दिल्ली पोलिसांचं दहशतवाद विरोधी पथक करत आहे. संसदेत घुसखोरी करण्याच्या प्रकरणातील महाराष्ट्र कनेक्शन समोर आलं. या प्रकरणी अटक करण्यात आलेला अमोल धनराज शिंदे हा तरुण महाराष्ट्रातला आहे. अमोल मूळचा लातूरच्या चाकूर तालुक्यातील नवकुडझरी गावचा राहणार आहे. लोकसभेतील घुसखोरी प्रकरणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस महासंचालकांना फोन करत महाराष्ट्रातील तरुणासंदर्भात तातडीनं माहिती घेण्यास सांगितलं. अमोल शिंदे असं या तरुणाचं नाव आहे. तो लातूरचा रहिवासी आहे. एकीकडे लोकसभेची सुरक्षा भेदली असतानाच नागपूरच्या विधानभवन सुरक्षेबाबत सर्वात मोठी धक्कादायक बाब झी चोवीस तासच्या हाती लागली आहे. विधानभवनाच्या मुख्य सुरक्षा अधिकाऱ्यांनी सुरक्षेबाबत विधानसभा अध्यक्षांना पत्र पाठवलं होतं. विधानभवनात येणारे पासधारक काही अनुचित प्रकार करू शकतात अशी माहिती सुरक्षा अधिकाऱ्यांनी दिली होती. लोकसभेतील तरुणांच्या घुसखोरीनंतर नागपूर अधिवेशनात आता प्रत्येक आमदाराला दोनच पास दिले जाणार आहेत. लोकसभेतल्या प्रकारानंतर राज्य विधिमंडळानं हा निर्णय घेतलाय.
मध्ये काही वेळापूर्वी दिल्लीच्या लोकसभेमध्ये प्रेक्षक गॅलरीतून दोन माणसांनी खाली उडी टाकली आणि विषारी वायूचे गॅस सिलेंडर तिथं स्फोट झाला.
अधिवेशन काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला. विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी सभागृहात याविषयीची माहिती दिली. नवी मुंबई महानगरपालिकेच्या बसमधून प्रवास करताना मोबाईल वापरण्यास मर्यादा घालण्यात आल्या आहेत. प्रवाशांना मोबाईलवर जोरात बोलता येणार नाही, मोठ्या आवाजात गाणी ऐकणं, व्हिडिओ पाहणं यावरही निर्बंध घालण्यात आलेत. दिलेल्या नियमांचं पालन न केल्यास प्रवाशांवर कारवाई केली जाणार आहे. प्रदूषण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांना कल्याण डोंबिवली महापालिकेनं नोटिसा बजावल्या, तर दुसरीकडे रस्त्याचं खोदकाम करणाऱ्यांनाही इशारा देण्यात आलाय. रस्त्याचं खोदकाम करताना धूळ नियंत्रणाबाबत उपाययोजना करा, अन्यथा चोवीस तासाची मुदत देऊन नंतर कारवाईचा इशारा महापालिकेनं दिलाय. मुंबईतील लोकमान्य टिळक टर्मिनसमध्ये काल दुपारी आग लागली होती. टर्मिनलच्या उपाहारगृहाला लागलेली ही आग वेटिंग रूमपर्यंत पोहोचली होती. मात्र आग आटोक्यात आल्यानंतर प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. या घटनेत जीवितहानी झाली नाहीये. महाराष्ट्र राज्य महिला आयोग आणि मेटा यांच्या संयुक्त विद्यमानं महिलांना सायबर सुरक्षा पुरवण्यात येणार आहे. याबाबत ई सुरक्षा उपक्रम राबवण्यात येणार आहे. इंटरनेटच्या माध्यमातून चुकीच्या प्रवृत्ती महिलांची फसवणूक करतात, सेक्स्टॉर्शन करतात आणि डीप फेक अशा प्रकारचे गुन्हे घडतात. त्याला टाळण्यासाठी आणि सजग राहण्यासाठी महिला आणि मुलींना मार्गदर्शन करण्यात येणार आहे.
आपल्या नृत्यामुळे कायम प्रसिद्धीच्या झोतात असणाऱ्या गौतमी पाटीलनं मराठा आरक्षणाची मागणी केली आहे. मलाही कुणबी प्रमाणपत्र हवंय असं म्हणत गौतमी पाटीलनं मराठा आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा दिलाय. बार्शी सोलापूर महामार्गावर ट्रॅक्टर फिरवत मराठा आरक्षणाची मागणी करण्यात आली. वैराग सकल मराठा समाजानं ट्रॅक्टर फिरवत ही भव्य रॅली काढली. शंभर ते दीडशे ट्रॅक्टरचा समावेश या रॅलीत करण्यात आला होता. मात्र येत्या चोवीस डिसेंबरला पाचशे ट्रॅक्टर्स मुंबईत धडकणार अशी माहिती मराठा समाजानं दिली आहे. चंद्रपुरात सतरा डिसेंबरला ओबीसी बचाव परिषद आयोजित केली जाणार आहे. चंद्रपूरच्या जनता महाविद्यालयाच्या आवारात ही परिषद होणार आहे. महाराष्ट्रातील ओबीसी समाजातील विविध जात घटकातील प्रतिनिधी यात सहभागी होणार आहेत. यवतमाळमध्ये ग्रामीण डाकसेवक विविध मागण्यांसाठी बेमुदत संपावर गेले. यावेळी आठ तास काम देऊन पेन्शन लागू करावी तसंच कर्मचाऱ्यांच्या परिवाराला मेडिकल सुविधा द्यावी अशा मागण्या करण्यात आल्या. यासोबतच विभागीय अधिकाऱ्यांकडून होणारी दमदाटी थांबवावी अशी मागणी करण्यात आली आहे. नंदुरबार ते मुंबई मंत्रालय बिऱ्हाड पायी मोर्चाचं लाल वादळ नाशिकच्या मालेगावमध्ये दाखल झालंय. हक्काच्या वनजमिनी आदिवासींच्या नावे कराव्या आणि आदिवासींच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठीच हा पायी मोर्चा काढण्यात आलाय. सात डिसेंबरपासून निघालेला मोर्चा दरमजल करत तेवीस डिसेंबरला मंत्रालयावर धडकणार आहे. रायगडमध्ये आदिवासींनी अलिबागमधील जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. खालापूर, पेण, पनवेलमधील आदिवासी सहकुटुंब या आंदोलनात सहभागी झाले. आदिवासींचे वनहक्काचे दावे मंजूर करावे, पक्के रस्ते जावे, जलजीवन मिशन योजनेचं पाणी मिळावं, अपुऱ्या राहिलेल्या योजना पूर्ण कराव्या अशी मागणी आदिवासींनी केली आहे. कोल्हापूरहून निघालेली आयटकची राज्यव्यापी महासंघर्ष यात्रा यवतमाळमध्ये पोहोचली. पस्तीस जिल्ह्यातून मार्गक्रमण करणारी ही यात्रा अठरा डिसेंबरला नागपूरच्या विधिमंडळ अधिवेशनावर धडकणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या कामगार, कर्मचारी, शेतकरी विरोधातील धोरणांच्या निषेधार्थ ही संघर्ष यात्रा आहे.
दाखवायसाठी आणलेले आहेत का आपण? हा, आहेत का झेंडे आपल्याकडे?
चंद्रपूरमध्ये फाउंटन घोटाळ्याविरोधात जनविकास सेनेनं अभिनव आंदोलन केलं. यावेळी अधिकाऱ्यांना आरोपीच्या वेशात सादर करत निदर्शनं करण्यात आली. शहरात फाउंटन तयार करण्यासाठी मर्जीतल्या कंत्राटदारांना काम दिलंय असा आरोप सेनेनं केलाय. याविरोधात प्रशासनाला लेखी तक्रार देण्यात आली आहे. मुंबईच्या मीरा भाईंदरमधील उड्डाणपूल परिसरातील अनधिकृत होर्डिंग्ज विरोधात मनसेनं शोले स्टाईल आंदोलन केलं. महानगरपालिकेनं या परिसरात बत्तीस होर्डिंग्सना परवानगी दिली होती, मात्र त्या व्यतिरिक्त विनापरवानाही होर्डिंग्ज उभारण्यात आलेत. त्यांच्यावर तातडीनं कारवाई करण्याची मागणी मनसेनं केली आहे. नागपूरच्या विधानभवनावर लहुजी शक्ती सेनेकडून मोर्चा काढण्यात आला. अनुसूचित जाती आरक्षणात मातंग समाजाला उपेक्षित वंचित जातींना आरक्षणाचा लाभ देण्यात यावा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न द्यावं अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला.
धनगरांना आदिवासी प्रवर्गात समाविष्ट करू नये या मागणीसाठी नांदेडच्या हिमायतनगरमध्ये मूळ आदिवासी समाजानं मोर्चा काढला. धनगर जातीचा अनुसूचित जमातीत समावेश करण्याच्या मागणीसाठी राज्यात धनगर समाजाचं आंदोलन सुरू आहे. मात्र या मागणीला मूळ आदिवासी समुदायाकडून विरोध होतोय. कांद्याची निर्यात बंदी लागू केल्यानंतर कांद्याचे दर घसरलेत. मालेगावातील झोडगे बाजार समितीत कांद्याला अवघा दोनशे ते तीनशे रुपयांचा दर मिळालाय. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी संतप्त झालेत. या शेतकऱ्यांनी सरकार आणि व्यापाऱ्यांविरोधात घोषणाबाजी करत मुंबई आग्रा महामार्ग रोखून धरला. दूध उत्पादकांसाठी एक मोठी बातमी आहे. दूध दरवाढीचा निर्णय दोन दिवसात होण्याची शक्यता आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसोबतची सरकारची बैठक पार पडली. या बैठकीत दूध उत्पादकांबाबतचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश अर्थ विभाग सचिव आणि दुग्ध विभागाच्या सचिवांना देण्यात आले. दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याची मागणी सदाभाऊ खोत यांनी केली आहे. दुधाला चौतीस रुपये प्रति लिटर भावाचं परिपत्रक असूनही राज्यातील दूध उत्पादकांना भाव मिळत नाहीये, त्यांच्यावर अन्याय होतोय असा आरोप खोत यांनी केलाय. नंदुरबारमध्ये केंद्रीय पथकानं दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी पथकानं शेतकऱ्यांशी संवाद साधला, तसंच पाण्याच्या समस्येवर नागरिकांशी चर्चा केली. शासनानं लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस आणि सांगोला तालुक्यातील गावांमध्ये केंद्रीय दुष्काळ पाहणी पथकानं भेट दिली आहे. दुष्काळ पाहणी पथकाला उशीर झाल्यानं मोबाईल टॉर्चच्या उजेडातच त्यांनी पिकांची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी दुष्काळाची परिस्थिती, पिकांचं झालेलं नुकसान या पथकासमोर मांडलं. जालना जिल्ह्यातील दुष्काळाची पाहणी करण्यासाठी केंद्राचं पथक जालना जिल्ह्यात आलं होतं. या पथकानं भोकरदन तालुक्यातील जुई धरणाची पाहणी केली. सोबतच उपस्थित शेतकऱ्यांशी संवाद साधला. पाण्याविना पीक परिस्थितीचा आढावा घेतला. तसंच हसनाबाद येथे कापूस पिकाची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. दुष्काळाची पाहणी करण्यासाठी केंद्राचं पथक मराठवाड्यात दाखल झालं. धाराशिव इथल्या ताकविकी या गावात शेतकऱ्यांच्या बांधावर जात या पथकातील अधिकाऱ्यांनी नुकसानाची पाहणी केली. बारापैकी तीन सदस्यांची टीम या ठिकाणी पाहणीसाठी आली होती. शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यथा या पथकासमोर मांडल्या. दुष्काळ जाहीर झाल्यानं नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील मुंगसे, सौंदाणे आणि चंदनपुरीसह दुष्काळग्रस्त गावांना केंद्रीय पाहणी पथकानं भेट दिली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा पथकासमोर मांडल्या. हा पाहणी दौरा आटपून केंद्र सरकारकडे तसा अहवाल पाठवणार असल्याचं पथकाकडून सांगण्यात आलंय. पथक पाहणीसाठी थोडं उशिराच आलं अशी नाराजी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. नुसती पाहणी न करता शेतकऱ्यांना मदतही करावी अशी अपेक्षा यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. वाशिमच्या रिसोड तालुक्यात कास नदीवरील कोल्हापूर बंधाऱ्याच्या गेटला गळती लागली. याची शेतकऱ्यांनी तक्रार केल्यानंतर दुरुस्तीऐवजी जलसंधारण विभागानं थेट सर्व गेटच काढून टाकले. त्यामुळे अवकाळी पावसानं तुडुंब भरलेला बंधारा रिकामा झालाय. यामुळे दुबार पेरणी केलेल्या रब्बी पिकांच्या सिंचनाचा प्रश्न निर्माण झालाय.
खंडोबा देवाच्या जेजुरी गडावर चंपाषष्ठी उत्सवाला सुरुवात झाली. यावेळी खंडोबा देवाला अभिषेक घालून पूजा करण्यात आली. तसंच गडावरील रंगमहालात घटस्थापनाही करण्यात आली. या निमित्तानं गडावर पुढील सहा दिवस महाआरती, जागरण, गोंधळ असे विविध उपक्रम आयोजित केले. साताऱ्यातल्या म्हसवडमधील सिद्धनाथाची यात्रा उत्साहात पार पडली आहे. सिद्धनाथ आणि देवी जोगेश्वरीची म्हसवडमधून रथयात्रा काढण्यात आली. महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश आणि कर्नाटकातून हजारो भाविकांनी यात्रेला हजेरी लावली आहे. या यात्रेनिमित्तानं मंदिर प्रशासनानं पूर्ण तयारी केली होती. या यात्रेनिमित्तानं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. राहुरीमध्ये ऊसाच्या शेतात बिबट्याचे चार नवजात बछडे आढळले. शेतात ऊस तोडणी सुरू होती आणि त्याचवेळी कामगारांना सकाळच्या सुमारास बिबट्याचे हे बछडे आढळले. त्यामुळे कामगारांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
पाहायला सावध राहा बरं का, नाही तर यायची पळत.
अकोल्यातील तेल्हाराच्या दानापूरमधील पशुवैद्यकीय दवाखान्यातील पर्यवेक्षक चक्क दारूच्या नशेत कर्तव्यावर दिसून आला. मागच्या दोन महिन्यांपासून पशुवैद्यकीय डॉक्टर दवाखान्यात येत नसल्यानं नागरिक संतप्त झाले. त्यामुळे प्रशासनानं डॉक्टरवर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
दिवस झाले सुट्टीवर आहेत.
दहशतवाद विरोधी पथकानं भंडाऱ्यात धाड टाकत एक पिस्तूल आणि अठ्ठावीस जिवंत काडतुसं जप्त केले. पवनी तालुक्यातील भुयार गावात हा प्रकार घडलाय. पोलिसांनी शुभम चिंधू शंभरकर या तरुणाला ताब्यात घेतलंय. त्याच्यावर याआधीही अवैध दारू विक्री संदर्भातील गुन्हे दाखल आहेत. त्याची अधिक चौकशी सुरू आहे. नाशिकच्या पंचवटी परिसरात अवैधरित्या विक्री सुरू असलेल्या गुटखा तंबाखू गोडाऊनवर छापा टाकण्यात आला. यावेळी अन्न औषध प्रशासनानं गुटखा, तंबाखू तसंच पान मसाला असा लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. गोडाऊन कुणाचा आहे याचा तपास सुरू आहे.
गाडी खाली करून तिथे टाकायची, एक मध्ये टाकून.
अहमदनगरच्या पाथर्डीत एका पोलीस कर्मचाऱ्यानं पोलीस प्रशासनाला आत्मदहन करण्याचा इशारा दिला. रामनाथ भाबड यांची पोलीस हवालदारपदी झालेली पदोन्नती गुणानुसार आणि सेवा ज्येष्ठतेनुसार नाहीये असा आरोप त्यांनी केलाय. या संदर्भात भाबड यांनी पोलीस अधीक्षकांना पत्र लिहित आत्मदहनाचा इशारा दिलाय. महादेव ॲप प्रकरणातील आरोपी अभिनेता साहिल खानचा जामीन अर्ज फेटाळण्यात आलाय. साहिल विरोधात माटुंगा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. पंधरा हजार कोटींच्या फसवणुकीचा आरोप त्याच्यावर आहे. साहिल खाननं अटकपूर्व जामिनासाठी मुंबई सत्र न्यायालयात धाव घेतली आहे. मात्र सत्र न्यायालयाचे न्यायाधीश अभय जोगळेकर यांनी त्याचा जामीन अर्ज फेटाळलाय.
विठू माऊलीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.